नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हाही कोणाचंही इथं चॅट ओपन करता तर इथं काय होते, तुम्ही कोणालाही इथं व्हिडिओ कॉल लावण्याचा इथं प्रयत्न करता, तर इथं अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ कॉल लावता तर तुमच्या मोबाईलमध्ये इथं not now आणि इथं सेटिंगचं ऑप्शन इथं येत आहे. इथं दोन ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस व्हॉईस कॉल इथं व्हॉईस कॉल लावायला जाता तर इथं तुम्हाला not now आणि कंटिन्यू हे नाव दिसते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ कॉल लावता तर तुमचा व्हिडिओ कॉल न लागता इथं सेटिंगचं आणि इथं not नावचं ऑप्शन दिसते आणि व्हॉईस कॉल लावायला जातं तर इथं not now आणि इथं कंटिन्यूचं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, याने काय होते की तुमचा इथं व्हिडिओ कॉलसुद्धा लागत नाही आणि व्हॉईस कॉलसुद्धा इथं लागत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही व्हिडिओ कॉल कशाप्रकारे लावू शकता आणि व्हॉईस कॉलसुद्धा कशाप्रकारे लावू शकता तर याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला स्क्रीनवर यायचं आहे आणि स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलमधली इथं तुमच्या मोबाईलची जी सेटिंग आहे तर इथं उघडून घ्यायची आहे. आणि नंतर मित्रांनो, तुम्हाला इथं खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ॲप्स हे नाव पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर तुम्हाला इथं ॲप मॅनेजमेंट हे नाव दिसते, तर याच्यावरसुद्धा तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला वेगवेगळे ॲप्स इथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला इथं आपले जे व्हॉट्सअप ॲप्स आहे ते इथं आपल्याला शोधायचे आहे. तर इथं खाली खाली स्क्रॉल करायचं आहे तुम्हाला आणि इथं खाली खाली स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की इथं व्हॉट्सअप आपलं नाव इथं दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला याच्यावर ओके करून घ्यायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता व्हॉट्सअपची इथं ॲप इन्फो हे नाव ऑप्शन इथं आपलं उघडलेलं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्हाला ॲप मॅनेजमेंट हे नाव दिसत नसेल तर मित्रांनो, दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही इथं तुमच्या व्हॉट्सअपची इथं ॲप इन्फो इथं उघडू शकता. तर मित्रांनो, आपण दुसरी पद्धत काय आहे ती जाणून घेऊ. आपल्या सर्वात आधी स्क्रीनवर यायचं आहे आणि मित्रांनो, इथं तुम्हाला तुमची व्हॉट्सअप ॲप्स तुम्हाला पाहायला मिळत असेल तर इथं तुम्हाला या ॲप्सवर तुम्हाला टच करून ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर ॲप इन्फो नाव येत असेल तर त्याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये इथं आयकन येत आहे, हे गोल आयकन, तर याच्यावर मला मी ओके करून घेतो. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की आपली व्हॉट्सअपची ॲप इन्फो इथं ओपन झालेली आहे. तर मित्रांनो, इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं परमिशन आपल्याला हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळतात, एक अलो आणि दुसरं not अलो. तर मित्रांनो, आपलं काय होते, ज्यावेळेस आपण व्हिडिओ कॉल लावायचा प्रयत्न करतो तर आपलं सर्वात मेन काय गोष्ट काय असते की आपलं इथं कॅमेरा इथं अलो पाहिजे आणि इथं व्हॉईस कॉल म्हटलं तर इथं मायक्रोफोन हे अलो पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथं कॅमेरा या नावावर आपल्याला ओके करायचं आणि इथं allow only while using the app याच्यावर आपल्याला ओके करून टाकायचं आहे. तुमचं जर don't allow असेल तर इथं allow only while using the app याच्यावर ओके करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो, व्हॉइस कॉल म्हटलं तर मित्रांनो इथं तुम्हाला मायक्रोफोनवर इथं ओके करून घ्यायचं आहे आणि इथंसुद्धा allow only while using the app याच्यावर तुम्हाला ओके करून टाकायचं आहे. मित्रांनो आपण बघून घेऊ की आपला व्हिडिओ कॉल आणि व्हॉइस कॉल इथं लागत आहे काय. तर इथं तुम्हाला व्हॉट्सअप उघडून घ्यायचं आहे आणि व्हॉट्सअप उघडल्यानंतर तर मित्रांनो व्हॉट्सअप उघडल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की इथं व्हिडिओ कॉल आपला लागलेला आहे आणि मित्रांनो इथं तुम्ही व्हॉइस कॉल इथं बघू शकता की हे व्हॉइस कॉलसुद्धा इथं लागलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला जेही इथं व्हिडिओ कॉलची आणि व्हॉइस कॉलची इथं प्रॉब्लेम येत होती तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे ठीक करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.